तुमचा ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज झालेले आहेत पाहुणी, आज आहे रविवार, तर आपण नवीन सिरीज चालू करत आहेत. दर रविवारी एक ब्लॉग टाकायचा. तर दादाला आलेले आहेत बाया, तर दादा आहे इथं बघा. बा दादा न जीवन नाका पण आलेले आहे बा. जीवन नाका इथं वडापाव खातय हे बा, वडापाव खातय बघा. जुई पण आलेली आहे बा इथं. आजी आलेले पालीची, वांगणीची आजी आले ही बा. सीमाकी पण आलेली. तर मम्मी पण वडापाव खाते बघा इथं. तर मला पण वडापाव खाल्ले, त्याला वडापाव खाऊ नंतर भेटू चला. आता जुई भाषण देते, बघू त्याला कशी भाषण देते. कर जुई चालू.
माननीय परीक्षक, आदरणीय शिक्षक आणि माझ्या मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मी आहे जुईया. सत्य आमची ताकद आहे, अहिंसा आमचा मार्ग आहे आणि स्वावलंबन आमचा स्वाभिमान आहे. हा भारत गांधींच्या स्वप्नांचा, हा भारत गांधींच्या स्वप्नांचा. जय हिंद, जय भारत.
तर बघितलं जुईने कसा भाषण देत आहे, एक नंबर भाषण देते. तर बघा आता जुई आलेली आहे बघ, हे बघ जुई. जुई मग तू कुठे गेलती भाषण द्यायला?
मुंबईला.
मुंबईला गेलती. काय काय भेटलं मग गेल्यावर?
वॉटर कलर ड्रॉइंग बुक, चमचमचे रंग, अजून जाडे.
आता घेतलेले बायांची आरती करायला आहे बा. जुई करते बायांची आरती आहे बा.
नको करू दे पुरीला काय नाही, ते काय लोकांच्या घरी जाते.
आता जुई बघा आरती करते बायांची.
आहे आहे, लाव लाव, हा लाव आहे. असं असं कर. हा, ती चालू आहे ना.
बघितले जुईने कशी आरती केली बायांची. आता आजी करते बायांची आरती हवा.
नंतर या आई. आई जातो.
ना आजीने नाही बा कशी बायांची आरती केलेली.
तुम्ही नका करू.
जीवन काका चाललेलं आहे घरी.
माझं काय काय बाय.
हे बा बाय.
बाय.
हे बा जीवन काका चाललेले. परत कधी येऊ नको जीवन काका, परत कधी नको येऊ.
यो यो पुतण्या लय भारी आहे.
बाय जेवण नका.
पुतण्या लय भारी आहे यो.
हे बघ चाललाय जेवण नका. त्याला बाय करू. बाय बाय जुई, बाय जेवण नका, परत कधी नको येऊ. बोलो कुछ तो बोलो. वो रूठ गया है. त्याला तो जीवन नाही गेला. गाईज आता बसल्या अभ्यासाला. हे बघ अभ्यास करते बघा. चला आता अभ्यास करू, मग नंतर काय करता टाइमपास. आता आमची चाललेली लाल्या पावभाजी घेऊन ये बा. ह्यो माझा बेस्ट फ्रेंड हा, एकदम बेस्ट जिगरी अरे आपण का. तर आता पावभाजी घेऊन आलेले बायांना. हे बा बाया बघा असल्या खुश झाल्या बघा, बाया बघा बघा असल्या खुश झाल्या बाया. तर चला आता म्हणतांची गप्पा गोष्टी. काय हा म्हणतो ना, तर वांगणीचा विराट कोहली आहे, तर तुम्हाला कसं वाटतं खेळून क्रिकेट?
चांगला वाटतो, मज्जा पण येते खेळायला.
मग मग गावातल्या पोरांना हरवून पैसे जिंकून कसं वाटतं?
मज्जा येते.
मजा येते.
हा.
मग काय करता पैशांचं ते?
आम्ही पार्टी करतो त्या पैशांची.
मग काय सांगाल तुम्ही लोकांना, काय कसा क्रिकेट टिप्स द्या ना आम्हाला थोड्या. तो बोलते सिक्रेट टिप्स नाही द्यायच्या आपल्या.
मला.
हा, ते त्याला टिप्स त्यालाच नाही ते विराट कोहली असून पण असू द्या, एक नंबर बॅटबॉल खेळतो. तुम्हाला एकच दिवस दाखवूया. काय मंथन गेलेलं आहे. पावभाजी आपण खाल्लेली आहे. तर आता विशाल महाराज खोले यांचं कीर्तन ऐकतोय आपण. तेव्हा हा बाजूला आणि बाया बघा कसा आहे ना, आपण ऐकते कीर्तन. तर बघू आता कीर्तन ऐकू. आपलाच येतो आपली माझा एक कौतुक केला तोच कीर्तन आहे. जरा ऐकतो आता जरा परत. काय जाता आलेला आहे आपला मामा. तेव्हा मामा आलेले घरात बघा, आनंद बघा चेहऱ्यावर.
एकदम स्माईल.
न माई मामी पण आली का पाठवून. तेव्हा मामी ऐकर मामी मामी पूर्ण दमून आलेले वा, सगळे आलेले आहेत. कधी सकाळी येणार होते ना, आता आल्यात. काय मग काय बोलाल तुम्ही?
आता काहीच बोलत नाही, खूप थकलो.
खूप दमून आल्यात, कल्याणशी आल्यात. आता यांना पाणी बिणी देऊ घाला. काय आता मामी करते बायांची आरती हवा. मामीने आता आरती केलेली आहे, आता कपडे देते हवा. बायांना कपडे आणले बघा. आता मामा गेले आरती करायला.
तर बायांची आरती झालेली आहे, बघू शकता आता. आता मस्त जेवण झाला. तर काय आता जेवायला बसलेलं आहे बा. मस्त पापड, मेथी, पनीर मटर, भात, पुरणपोळी न दूध. हे बा आपला दुसरा ताट आले तर दादाला.
ए दादा, चाले तू पण.
चला आता जेवण घेऊ, चला. तर आता आमची चालेल भावाकडचा आप्पा आहे बा. हे बा भावाकडचा आप्पा ना नानी आले तिकडे बा. बा नानी ना आप्पा ना आजोबा पण आलता मागाशी. बा सगळी पाहुणे आहेत, मामी ना मामा अजून आहेत. काय आजचा ब्लॉग इथे सेंड करू. बाय.